रामरक्षा प्रेग्नन्सीमध्ये पण खूप छान काम करते आणि डिलिव्हरी नंतरही खूप छान काम करते. प्रेग्नन्सीमध्ये अगदी पहिल्या महिन्यापासून रामरक्षा छान काम करू शकते, कारण त्यावेळेला पेशी तयार होत असतात. अशा वेळेला जर का आपण रामरक्षेचे व्हायब्रेशन्स तिथे दिले, ते शरीर होल्ड करणारे 5 महिन्यापर्यंतचं, जेव्हा मुलाचं शरीर आतमध्ये आईच्या आतमध्ये तयार होत असतं, त्यावेळेला आपण रामरक्षा दिल्याने पेशी घडत असताना हा फायदा होतो. आणि जर का 5 महिन्यानंतर आपण रामरक्षा, ओंकार, भ्रामरी या सगळ्या गोष्टी आईला करायला सांगितल्या तर त्याचा मुलांवरती त्याचासुद्धा खूप छान परिणाम होतो. 5 महिन्यानंतरसुद्धा मुलांचं मन त्या व्हायब्रेशननी खूप शांत होतो. आपण मुलांना त्यावेळेला काही इंटेन्शन्स देऊ शकतो.